नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि हा म्हणजे पूर्ण लाईफ बोरिंग बोरिंग वाटत आहे. काहून असं तर माहीत नाही, कारण मला एक गोष्ट समजून येते की आपण म्हणजे 12 घंटे काम करून ड्युटी येणे, एक छोट्याशा रूममध्ये राहणे, अजून उठून झोपून उठून आम्ही आता 2 एक वाजता उठून आता मी व्हिडिओ बनवत आहे, एडिट करील, अपलोड करील, संध्याकाळच होते. त्याच्यामुळं असं वाटते की लाईफ एक ते पक्षी असते ना, जसं मिट्टू जसा पिंजऱ्यात बेंडलेला असते, तशासारखं झालंय. पहिले आपल्या छोट्याशा रूममध्ये उठून जाणे, अजून 12 वाजता ड्युटी येणे, नाईट करून अजून घरी येणे, झोपणे, काही समजूनच नाही राहिलं काय चालू आहे काय नाही. बाहेर गेले तर पैसे खर्च होते, पैसे खर्च झाले तर घरचे मग बोंबलते, तू कमवते का करते पैसे एवढे, म्हणून तिकडे बी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं मला काही समजत नाही आता काय करावं तर. पाहू आता कवरी चालते ते ह्या रूममध्ये 10 बाय 10च्या. किती लाईफ आहे का पूर्ण लाईफ काढा लागते याच्यातच, काही माहीत नाही. तर बघूया नेक्स्ट पार्टमध्ये आपलं कंटिन्यू व्हिडिओ येत राहील आपल्या जीवनातले. तर बघूया किती अपडेट होते आपली लाईफ. Thank you. Subscribe नक्की करा.